तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज. इथे गोडाऊन आहे बघा, सगळं मटेरियल्स टाकलेले आतमध्ये आणि याच्यामध्ये घोणस साप आहे असं म्हणतात. ते घोणस हा खूप विषारी साप आहे. बघूयात आता खरंच घोणस आहे का दुसरा. कुठे दादा? तिकडे आहे, चला, दाखवा दाखवा आम्हाला. आणि कॉलेज गेलेली.
ते पेपरवर.
कुठे दादा?
आता पेपरवर.
पेपर. अरे खरंच की हा, त्याला जर चाहूल जाणवली ना आपली तर तो पळू शकतो पुढं. होल वगैरे आहेत का पुढं? पुढं होल नाही आहे ना? थांबा, मी त्याच्या पाठी मागून जाते. नाही, इथं वायर आहे, मला इकडूनच जावं लागेल. तिकडं पलीकडं तर पत्र्याला डायरेक्ट भेगच आहे, तिकडंच पळून तो. दादा तिथंच होल आहे वाटतं उकरलेलं आहे ना? घोणस कसा बसलाय, पण तो एवढा त्याच्यामध्ये एवढा असा का बसलाय? कारण त्याला माहिती मी इथून लगेच पळ काढू शकतो. खाली होल आहे, माझ्याकडे चान्स कमी आहे. साप विषारी आहे. जीभ बाहेर काढतोय, आसपासचा अंदाज घ्यायला. पाहिलं मला, पाहिलं त्यांनी, बघितलं. आता माझ्याकडे बघतोय. माझी हालचाल झाली की पळणार.
हे झालं.
हो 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 हो. काय नाही, काय नाही. आवाज कोणच साप आवाज करतो मित्रांनो.
आमच्या काय आहे का हो? ते लोड पाहिजे.
बघा कोण. पूर्णपणे अंगावर काळ्या ठिपक्यांची साखळी जर पाहिली मित्रांनो तर अजगर समजू नका. हा आहे विषारी घोणस. जाडसर दिसतोय, शांत वाटतोय, पण अजिबात शांत नाही.
काय झालं? विषारी घोणस आहे मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये या सापाला परड, परूड, आग्याफूक आणि इंग्लिशमध्ये याचं एकच नाव आहे, ते म्हणजे रसल वायपर. हा एक विषारी साप आहे. तर चुकून आला असावा तो. त्याला सगळं साहित्य पडले, बिळे आहेत, उंदीर असणार म्हणजे साप येणार. शिवाय या सापांचा सीझन पण आहे हाच, त्यामुळे ते दिसतात. चला, दुसरा पण कॉल आहे, त्यामुळे आता जाऊया दुसऱ्या कॉलला.